दोष आदिवासी भागामध्ये आहे. खरं तर एक आज एक प्रकारचं आंदोलन या भागात छेडलंय. उद्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची आंदोलनं होतील आणि जागोजागी निषेधाची आंदोलनं होतील. प्रशासनाच्या प्रत्येक व्यवस्थेला या पद्धतीने आम्ही अवगत करावू की या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये अस्मितेशी खेळणारे हे आमचे या भूमीतले आमदार यांच्याकडनं ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो.
निषेध करतो, निषेध करतो. माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
खऱ्या अर्थानं जो काही पंचवीस पंचवीस तारखेला सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचे नेते आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी दादांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेण्यासाठी आम्ही घरावरती यायचं आम्ही ठरवलं. बाकीचा कोणताही उद्देश आमच्या मनामध्ये नाही किंवा आदिवासी समाजामध्ये सुद्धा नाही.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
या संवैधानिक भाषेचं करायचं काय? या संवैधानिक भाषेचं करायचं काय?
मुळामध्ये मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं इच्छित आहे.
असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्या मार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलनं याला या पद्धतीने दिशा भेटेल. त्यामुळे माननीय आमदारांनी माननीय या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे. आम्हीही त्यांच्यासोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू. पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो.
तुमची मागणी काय आहे? इथे तालुक्याचे आमदार
आज या सगळे पॉईंट ऐकले, मागणी त्यांची ऐकली आपण.
या पुढून या.
पाठी या जरा, पाठी या, पाठी या.
पुढे मागे सारखा. छत्रपती शिवरायांच्या भूमीमधून मला आज स्पष्ट लोकशाही मांडायची आहे. मी अतिशय चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतून आमदारकीपर्यंत पोहोचलेलो आहे. अपक्ष आमदार होणं सोपं नाही तालुक्यात, राज्यामध्ये. कोणी कुणाचा कैवार घ्यावा ज्याचा त्याचा भाग आहे. कोणी जातीसाठी असेल, मी जातीसाठी नाही, मी मातीसाठी आहे. छत्रपती शिवरायांनी मातीचं स्वराज्य उभं केलंय माणसा माणसातल्या मनामध्ये. हल्ली की प्याव फुटले फक्त जातीचं. मी स्वतः बिरसा मुंडा झालोय. एवढे आदिवासी विभागाचे आमदार होते, एक सुद्धा आमदार त्यावेळेला आंदोलनाला बसला नव्हता. शरद सोनवणे का बसले? कारण काय? कुणाच्या हितासाठी? आजची घटना झाली, मंत्र्यांना तीन वेळा आम्ही ह्या गोष्टीवर विचारलंय, निवेदनं दिलेली आहेत. का आदिवासी आमच्या आयाबाईंच्या आबरू नाही का? आम्ही सहज रागवलो का? आम्ही सहज बोललो का? तुकाराम महाराज म्हणतात, भले आम्ही देऊ कासोसी लंगोटी, पण नाताळ्याच्या माती हानुकाठी. का वेळ आली?
बरं, मी तुझा मी सुद्धा ह्या सरकारचा सहयोगी सदस्य आहे. तुम्ही आता हे झालं आतमध्ये याल तर पाहाल, पहिले नरेंद्र मोदी साहेब आहेत, नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, नंतर एकनाथजी शिंदे साहेब आहेत, नंतर अजितदादा पवार आहेत. आम्ही हे घरोघर सांभाळत काम करतो. म्हातारे मेल्याचं दुःख नाही. हे काय फरक आता माझ्या तुम्ही पुतळे जाळले काय आणि चार गोष्टीने आम्हाला शिव्या घातल्या काय? पण आमची भूमिका आहे इथं जे आता तुम्ही जे तुमच्या पीडित आहेत ना, हे सगळे आदिवासी बांधव, जरा त्यांच्या आता बसून घ्या. टाहो फोडतात ते तिथे घोडेगावच्या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यासमोर जाऊन. तो आदिवासी महिलेला का असं म्हणतोय, आले का ती महिला इथे जवळ, तिला इथे जवळ बोलवा. ह्या या माझ्या ताईला, ही आदिवासी भगिनी माझी, हिला काय म्हटले माहितीये? लांब थांब तुझ्या अंगाचा वास येतोय. ह्या माझ्या आदिवासी भगिनीच्या अंगाचा वास येतोय, तो अधिकारी आहे. तो एक डॉक्टर आमचा प्रिन्सिपल प्राध्यापक कुठे आहे? प्राध्यापक भोजने सर कुठे आहेत?
भोजने सर.
बोलवा त्यांना. तुम्ही कधी विचारले आता आपल्या लोकांच्या समाजाला? या समाजाला विचारत चला, हे महत्वाचं नाही. आमच्या दृष्टीने समाजातून एखादा नेता त्या पदावर बसतो. मी नेत्याला कुठल्याही बोलायचा अधिकार ठेवतो संविधान भाषेला, संविधान भाषेमध्ये, पण समाजाला नाही. कुठल्या ना कुठल्या समाजातूनच माणूस मुख्यमंत्री झालेला असतो, उपमुख्यमंत्री झालेला असतो, विविध मंत्रीच्या पदावर बसलेला असतो.
सर
त्या पदाची बूज असते, समाजाची नाही. समाज हा वेगळा पार्ट आहे. कुठे ते हे यांना सस्पेंड केलं आणि यांना सस्पेंड केल्यानंतर आज पुन्हा त्यांना परत घ्यायची भूमिका ठेवली. त्यांच्यावर काय आरोप केले त्यांना विचारा. काय आरोप केले तुमच्यावर?
मी ज्यावेळेस नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्याध्यापक म्हणून तिथे त्या ठिकाणी हजर झालो. हजर झाल्यानंतर एक चार पाच महिन्यानंतर मध्ये मध्ये मला थोडासा त्रास झाला. संदर्भित मी त्या विरोधात साहेबांकडे आवाज केला. साहेबांनी कुठली चौकशी न करता माझ्याच विरोधात तक्रारी वगैरे माझ्या विरोधात त्या ठिकाणी ए टी सी कार्यालयाला त्या ठिकाणी माझ्या विरोधात खोट्या म्हणजे रिपोर्टिंग केलं.
काय विनयभंगाची कशाची सांगा ना.
हो, विनयभंगाची विनयभंगाची आणि
हे
महिलेला तयार केलं ते पण सांगा.
ते हा त्या ती जी ताई होती माझ्यापेक्षा म्हणजे लहान आहे ती, तिला तिला त्या ठिकाणी तयार केलं आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी नको ते माझ्यावर आरोप घेतले आणि मला आता चार महिने झालेत मला सस्पेंड केलेले. त्यामुळे माझ्या कुटुंबिक खूप हेळसांड झालेली आहे. माझं घर रस्त्यावर आलेले. आज मी ह्या अधिकाऱ्याकडे जा, त्या अधिकाऱ्यांकडे जा म्हणून त्या ठिकाणी माझी व्यथा मांडतोय मी.
त्यामुळे माझी मानसिकता खूप त्या ठिकाणी खोलवलेली आहे.
दादा तुम्ही बोलताय, मला एक सांगा,
बघा, ऐका जरा, एक मिनिट ऐका. यातला एकही माणूस हा माझ्या मराठी रक्त समाजाचा नाही.
अगदी बरोबर आहे. मला एकच म्हणायचं दादा,
तुमचा एक मला आपण बोलू नंतर. तुमचा समाज कुठला हो?
आदिवासी समाज आहे
महादेव कोळी आदिवासी.
महादेव कोळी. ताई तुझा
आदिवासी.
दादा, अशा पद्धतीने
ऐका,
माझा,
मला वाटतं आपल्या
वार वारंवार मंत्र्यांना
गलत होते आपला,
हे बघा,
आतमध्ये चर्चा होईल. वारंवार मरत्या मंत्र्यांना ज्या वेळेला
आपली गलत होती दादा.
उद्देश
आम्ही
हा उद्देश वेगळा आहे आणि हा उद्देश वेगळा आहे.
उद्देश तो नाही दादा, दादा हा उद्देश तो नाही.
तुम्ही बोलले तुम्ही बोलले त्या मतावर ठाम आहे का तुम्ही?
आम्ही आम्ही तुमच्या मतावर ठाम आहोत.
मी मन ऐका, एक मिनिट
चोर आहे ते म्हणणं ठाम आहे का तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट.
ऐका, ठाम कसं सांगतो, आजही सांगतो.
सांगा.
पाठीशी घालायचं कारण काय, किती वेळा सांगू
नाही नाही मग तुम्ही त्या
ऐका. पाठीशी एक मिनिट, जेव्हा एवढा मोठा जबाबदार आमदार हा सर्वसामान्य माणूस तक्रार करत असेल तर गोष्ट वेगळी आहे.
दादा आमचं म्हणणं असं आहे, विधानसभा आहे ना,
ज्या वेळेला विधिमंडळामध्ये आम्ही तीनदा एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो, अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं आणि अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचाच समाज, पण तो अधिकारी ऐका, तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे, समाज जवळचा दिसला नाही.
आम्ही कोणत्याच आमच्या जवळचा नाही,
दादा, आपण जे जे डिस्कशनचा ट्रॅक आहे तो चुकतोय.
आमचा चुकतोय आमचा एवढंच आहे की ही जी
आम्हा आमचा मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्या ज्या पदावर, ज्या संविधानिक पदावर आपण आहात त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या आज आज हे बघा
मग भांडण कुणाचं आहे आमच्या दोघांचं?
विषय तोच आहे,
विषय
नाही, भांडण कुणाचं आहे?
पण चोर म्हणणं हे चुकीचं आहे ना,
नाही नाही भांडत हे बघा, ज्या असंविधानिक भाषेमध्ये
मला हे का वाटलं? मला
चुकीचं आहे.
पण जर जर ही ही प्रथा अशीच
वाटायचं कारण काय?
नाही पण ही तर मग आम्ही पण
होणार असेल तर आपण अशी अशी
वाटण काय?
आम्हाला पण बोलता येईल, हे
अशी प्रथा चालू. दादा आपण
तुम्ही मला
असंच वाढत राहील ते.
आपण आदरणीय आहात दादा,
शरद सोनवणेचे तुम्ही पुतळे जाळले, आनंद आहे.
पुतळा जाणार नाही आम्ही, आम्हाला
दादा आपण आदरणीय आहात
आम्हाला निषेध केला, मला आनंद आहे, पण मी माझ्या आदिवासी समाजाची कास सोडणार
कल्पना आहे,
दादा, आम्ही सुद्धा आदिवासीच आहोत.
आम्ही
नाही.
आपण आपण चुकीचा ट्रॅक घेताय,
आम्हाला पण समजतंय
ऐका, आधार तुम्हाला काय समजायचं ते
आपण चुकीचा ट्रॅक घेताय दादा.
शंभर टक्के
दादा हे बघा, आज
तुम्हाला शंभर टक्के. बघा, माझं म्हणणं असं आहे,
ट्रॅक आहे तुमचा,
हा
मी कुठल्याही मंत्र्यांच्या बाजूने बोलणार नाही,
शंभर टक्के. तुम्ही का स्वतःच्या बाजूने बोलूच नका,
दादा, आपण आदिवासी, आम्ही कोणत्याही दादा जनतेच्या
मी जनतेच्या बाजूने बोलतो.
जनतेच्याच बाजूने बोला
बाजूनेच आम्हालाही बोलायचंय.
त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब, ही वेळ आणायची विधानसभेचा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एक महत्व महत्वाचा सदस्य शिवभूमीचा आमदार शिवाय, मग त्यांनी तुम्हाला तीन वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाभल का केली?
त्या. बरोबर बरोबर, पण ते
यासाठी विधानसभा आहे ना दादा.
त्या सुद्धा आहे ना संविधानिक संविधानिक भाषा, संविधानिक
साहेब असं आहे, ऐका, संविधान हा संविधान. बघा, रस्त्यावर एखादी भांडणं कधी होतात? एकदा माणूस डायलॉग करतो, दोनदा माणूस डायलॉग करतो, तीनदा चौथ्यांदा कान पडत असं पेटवतो.
दादा, या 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 पद्धती आपल्या चालू ठेवायच्या
कारण काय
चालू ठेवायच्या
त्या महाराष्ट्रामध्ये
साहेब, हे भारत आहे,
की सुरू ठेवायच्या?
नाही महाराष्ट्रामध्ये दादा
या भारतामध्ये सगळं होतंय. ज्या वेळेला तुकाराम महाराज राखला काय, जेव्हा आम्ही देऊ कासोशी, म्हणजे आम्ही सगळं द्यायला तयार आहे तुमच्यासाठी प्रेमाने.
चालूच ठेवायच्या का?
पण तुम्ही जर मला सांगा, या बाईची काय चूक?
अहो, त्या अधिकाऱ्यांशी बोलतच नाही आम्ही.
नाही नाही, त्यांना भेटून सुद्धा झालंय,
अहो दादा, आपण
त्यांचा
आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झालंय का? मला सांगा, एक गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने?
नाही,
नऊ महिने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या.
आम्ही
हा का नाही एकदा त्या
तो
हे बघा ताई,
मंत्र्यांनी काय हे केलं नाही?
विषय तो तो विषय वेगळा आहे.
आम्ही आम्ही त्या विषयावर
अरे आम्ही त्याच्या
तो विषय वेगळा
मला
नाही
कसा वेगळा आहे?
आम्ही
नाही,
कसा वेगळा आहे?
एक मिनिट, नाही मग
ऐका ना, मला
हा? नाही नाही, तो
शरद सोनूचा फायदा काय?
हे बघा हे बघा
विषय कसा वेगळा आहे?
नाही, शरद सोनूचा फायदा काय?
आम्ही आम्ही
मला आपल्याला एक विचारायचे साहेब, साहेब मला एक विचारायचे आपल्याला, तुम्ही आम्हाला एक विनंती तुम्हाला करायची आहे, माध्यमातून सांगायचे, शरद दादा मंत्र्याला बोललेले, समजा मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे, आमदार आहे, ते एकत्र बसून समजा तो निर्णय तिथं होईल.
एक मिनिट, शरद सोनू कुठे भांडला?
बरोबर
आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले.
असं
तुम्ही मला सांगा, ऐका ना एक मिनिट, एकच मिनिट ऐका, मला
दादा दादा
असं याच्यात कसं झालं बघा,
पूर्ण बोलू द्या. समजा जर समजा आपण रस्त्याने चालू, एखाद्या गाडीने कट मारला, आपल्या तोंडातून सुई निर्माण होते. आज आदिवासी समाजाच्या माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या कातकरी समाजाच्या राजू मुकणेवरती चारशे वीस चा गुन्हा दाखल प्रदीप देसाईंनी केलाय.
गुन्हा दाखल, सत्तर वर्षापासून हे होत आहे, सत्तर वर्षापासून
खोटे खोटे गुन्हे दाखल केले.
असं होऊ द्या,
नाही, ऐका, जरा ऐका,
नाहीये.
असं राहायला पाहिजे,
आम्ही या प्रवृत्तीने
हे चालू ठेवायचं
नाही असं चालू ठेवायचं
आपल्याला चर्चा करायची आहे.
आपल्याला समाज महत्वाचा आहे,
म्हणजे एखाद्या
वन हक्क दावे का नाही
समाज
माणसाने
झाले, प्रकल्पाने काय केलं, वन हक्क दावे आज का नाही झाले याची चर्चा करायची आहे का आपल्याला?
महत्वाचा आहे. तुम्हाला सांगतो ऐका, मला मला तुम्ही सांगा, तुम्ही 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 मला सांगा, जर समजा हे बोलत भरपूर आहेत, अनेक विषय आहेत, परंतु आज आम्ही यांच्या बरोबर का आहे तर ते आदिवासी समाजासाठी बोललेले.
हे बघा, एकच प्रश्न, हा शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या अनेक विषयांवरती चर्चा करायची आहे का आपल्याला? हे बघा दादा, आमचा आमचा प्रश्न दादांशी आहे, आमचा थेट प्रश्न दादांशी आहे.
काय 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 प्रश्न हा विषय नाही आजचा.
हो हा
हे बघा, हे बघा, आमचा प्रश्न दादांशी आहे, आम्ही
विषय प्रश्न नाही आहे. तुम्ही समाजासाठी आहात का मंत्र्यांसाठी? मला याचं उत्तर द्या.
हा द्या
समाजासाठी आहोत दादा.
समाजित आहे,
समाजासाठी, मग आम्ही समाजाचे आहोत,
आम्ही दादा दादा दादा
समाजित आहे, समाजित आहे. राहिला विषय मंत्र्यांचा.
एक
ऐका, हे बघा, मी मंत्र्यांची मी मंत्र्यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन माफी मागेल, तो विषय वेगळा.
दादा
पण ही जी जनता आहे ना, ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आहे.
दादा, ही
आहे ना,
ही नाही
जनता कशी, ही पण जनता आहे
एक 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 मिनिट, एक मिनिट.
कुठली ही काय
दादा,
नाही, तुम्ही पुढे
जनता?
त्यांचे सुद्धा प्रश्न आहेत ना.
तुमच्या काय अन्याय झालाय तुम्ही,
अरे मी मानतोय प्रश्न नाही.
दादा
ऐका ऐका ऐका, प्रकल्प घोडेगाव अधिकारी, एक मिनिट, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली, प्रश्न हे अनंत काळापासून ते कमी जास्त सुटतील. ऐका, माझं आमचं पॉइंटेड माझं म्हणणं एवढं आहे बघा, मंत्री ज्या मंत्रिमंडळात ते बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला, माझा स्वतः मी सहयोगी सदस्य त्यांचा. सीएम माझ्यापासून लांब नाही. अशोकरावांना मीच आणलं होतं, ढोल ताशाच्या नगरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं. ते विशेष नाही आमच्यासाठी.
बरोबर.
आम्ही याशिवाय देशातले दोघे एकत्र जेवलो, आमची भांडणं झाले. मी समजा आज संविधान बोललोय, उद्या तुम्ही मी तर इकडे बोललोय समजा एक छोट्या पत्रकार परिषद किंवा आढावा बैठकीत समजा आदिवासी बांधवांच्या त्या हक्कासाठी, उद्या मी तिथं नारळ आपल्या उद्या होणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर माफी मागायला माझ्या आदिवासी बांधवांची मंत्र्यांची माझ्या राज्याच्या, तो भाग वेगळा. पण आज जे भांडण चाललंय ना, हे आमच्या नैतिकतेचं भांडण आहे. त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी. ज्या वेळेला विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो, आणि तुम्ही त्याला केराची टोपडी दाखवता. आमचा केवढा अपमान झाला असेल या समाजाबरोबर.
नरहरी झिरवाळ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं.
नरवाडे जिरवळ साहेबांनी सुद्धा फोन करून सांगितलं त्यांना की साहेब हा माणूस आहे ना, हा गुन्हे. बरं, अधिकाऱ्याला काय करायचंय, फक्त काही दिवसांनी बोलून घ्यायचं आणि बाजूला करायचंय. आमची माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी. हे अनंत काळचे प्रश्न हा वेगळा भाग, त्याच्यासाठी आमचं भांडण नाही, ते होत राहील. मी आज आहे, माझ्या आधी प्रश्न होते, उद्या मी आहे, माझ्या नंतर प्रश्न तयार होतील. ह्या घडामोडी होत राहतील. हा भारतवर्ष अखंड, याच्यामध्ये कमी जास्त निर्णय, अधिकार, वेगवेगळे आयुध, वेगवेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील. बघा आता त्या दिवशी मी एक आहे ना, फक्त एकच मला विचारलं केंद्रातून, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा. मी काय सांगितलं आता सांगेल,
आदिवासी भागातले एकशे पंच्याऐंशी किलोमीटर सगळा रिंग रोड,
एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचा फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त रिंग रोड अख्खा असं मी तिथे कळवलं. साहेब माझ्या पुढे एवढी मोठ्या मोठ्या घनतेची गाव आहेत, पण ते का पडलंय? बघा आमचा बेंबीच्या देठापासून भांडण आहे. मला मला अशा मला एक रुपयाचं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही, नाही देऊ द्या, मतदानावर काही अवलंबून नाही.
शिवाय मतदान होत नाही आपल्याला.
अरे पण त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी. बरं मी निर्वसनीय आमदार आहे, मी काय खाणाऱ्या पिणारे थोडे आमदार आहे. आमची क्वालिटी कोणती आहे शरद सोनवणेची? आमचं म्हणणं असं आहे, मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत, माझे तर मित्र आहेत, पण विषय असा आहे भांडण तर होणार त्याच्यावर माझं. आता टोकाचा एखादा शब्द बोललो, कुटुंबातलं भांडण त्याचं माझं, माझं आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी. नाही ऐकलं त्याला पाठीशी घातलं, आता वाचतंय सगळं, वाचतील. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी, म्हणून आमचं भांडण आहे. आता मी कुणाशी भांडलो ह्याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी, ना तर मी भांडलो नसतो. आता तो इतका मुजोर आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी काही लोकांना मुख्याध्यापकांना हाताशी धरून वेगळे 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 मेसेज पाठवायला सुरुवात केली अख्ख्या राज्यभरामध्ये. आदिवासी समाज कसा पेटल, तुमच्या मंत्र्यांना कसं बदनाम केलं. मी नाही कुणाला बदनाम केलं. मी असा माणूस आहे, बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसले पायरीवर नागपूरच्या तीन दिवस. आणि ज्यावेळी इथं डीबीटी चालू केलं ना, त्यावेळी पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलोय मी पाय पायी. कुठं आमदार चाललो ते तुम्हाला वाटतं मी तुम्ही त्या जातीत जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर,
असा विषय नाही, असा
आम्ही त्या
मी त्या जातीत जन्माला आले माझं काय चूक?
विषय आम्ही आम्ही त्याच्याशी बोलतच नाही.
आम्ही आम्ही तुमच्या गावाबद्दल दादा दादा आम्ही
बघा जाती धर्माचा विषय नाही. बघा माझा मला एक माणुसकी म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या भाई भांडणच नाहीये, हे जातीचे भांडणं नाही.
दादा, एक एक मिनिट. नाहीच आहे.
उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसरा कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संविधान संविधान हा संविधान कधी ठरवतो? अरे हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे. काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बांध फुटला, बांध फुटला, आम्ही कोणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार आहे त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगितलं स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको, इथं माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खातीने या चौकशी लावणार.
ते बरोबर ना, केलंच
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
पाहिजे, आमचं
नाही,
कामाबद्दल
म्हणणंच नाही
त्यांच्याबद्दल
आम्हाला कोणताही आक्षेप
त्यामुळे तुम्ही
आमचं काही म्हणणं नाही.
नाही.
काय म्हटले, माझ्या मंत्र्यांचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला.
याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र हे बघा, मंत्र्याचा अपमान म्हणजे तो समाजाचा माणूस आहे.
नाही नाही एक एक मिनिट दादा, एक मिनिट.
हे बघा,
बरं, आपण बसून चर्चा करू.
नाही नाही एक
तुम्ही आले,
मला मान्य, ऐका जरा, ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आले, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेम मध्ये
नाही नाही तुम्ही एक मिनिट.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की,
नक्की दादा, नक्की दादा.
ही समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर नाही.
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो, एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद.
जय शिवराय.
चला आपण आतमध्ये बसू, बसू,
नाही एक मिनिट फक्त.
एक एकच एक
चला आता
नाही, एक मिनिट, एक एक
एक एक एक एकच एकच
आता बसू ना,
एक मिनिट.
एक
बसून बोलू.
नाही नाही एकच मिनिट.
एकच मिनिट.
तुम्ही जो विषय सांगितला ना दादा का या जो होते दोघांना विचारा, आम्ही त्यांच्या बरोबर
बरोबर आहे त्यांच्यावर.
आम्ही त्यांच्याबरोबर आहोत की नाही त्यांना विचारा तुम्ही.
विचारा.
हे
सुद्धा मी त्या गेला पाहिजे.
निषेध अरे हा लय बेजबाबदार आहे हा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.